सावकारीतून लोकांची आर्थिक पिळवणूक होत असल्यास तक्रारीसाठी नागरिकांनी पुढे यावं, पोलीस प्रशासन तक्रारदाराला सहकार्य करेल असं आवाहन गडहिंग्लज उपविभागीय अधिकारी रामदास इंगवले यांनी केलं. भुदरगड पोलीस ठाण्यात बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर भुदरगड पोलीस ठाण्यात गडहिंग्लज उपविभागीय अधिकारी रामदास इंगवले यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. गरजूंच्या आर्थिक गरजा ओळखून काही सावकार बेकायदेशीरपणे आर्थिक व्यवहार करतायत. या बेकायदेशीर सावकारांकडून आर्थिक पिळवणूक होत असल्यास नागरिकांनी आपल्या तक्रारी पुराव्यासह नोंदवाव्यात. पोलीस तक्रारदारांची नावं गुप्त ठेवतील, तसंच कर्जदाराला त्रास देणाऱ्या खाजगी सावकारांवर कारवाई करू असं उपविभागीय अधिकारी रामदास इंगवले यांनी सांगितलं. मुस्लिम बांधवांनी बकरी ईद शांततेत साजरी करावी असं आवाहनही इंगवले यांनी केलं. पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनीही मार्गदर्शन केलं. बैठकीला पोलीस उपनिरीक्षक जीवन पाटील, विठ्ठल शेळके, पोलीस पाटील संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, मुकुंद कुंभार, भिकाजी खतकर, बाजीराव चव्हाण, रमाकांत देसाई, नजीर नाईक, अमजहा शेख, नुरुद्दीन शेख, रतन आवाट, आशिफ नायकवाडे यांच्यासह मुस्लिम बांधव उपस्थित होते.